नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज आहे तेरा डिसेंबर दोन हजार चोवीस. आजच्या दिवशी आपण पाहणार आहोत कापूस बाजारभाव आजचे. आजच्या कापूस बाजारभावामध्ये मार्केटमध्ये चांगल्यापैकी हालचाल आपल्याला दिसते. त्यासोबत मार्केटमधला जो दबाव आहे तर हा दबाव आज मात्र न्यूट्रल झालेला आहे. तर कशा पद्धतीने बाजारभाव आजच्या दिवशी असणार आहेत, त्यासोबत इतर राज्यामधील बाजारभाव काय आहेत आणि मार्केटमध्ये येणारे दिवस हे कसे असतील याचे संपूर्ण आढावा आपण आजच्या या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि नोटिफिकेशन बेलला ऑन करायचं आहे, म्हणजे आलेल्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, आजचा कापूस भाव जो आहे तर साधारण दोनशे रुपयेपर्यंत वाढलेला आहे आणि याच्यामध्ये जवळजवळ सगळीकडेच आज रेट वाढलेला आहे. म्हणजे जवळ आजचा जो रेट आहे तर हा तेजीमध्ये असणार आहे. तर काय रेट आहे आपण जाणून घेऊयात. तर कालच्या दिवशीचा जर रेट आपण पाहिला तर त्रेपन्न हजार सहाशे रुपये प्रति गठन हा रेट होता आणि तो आज दोनशे रुपये वाढून आज झालाय त्रेपन्न हजार आठशे रुपये. हा त्रेपन्न हजार आठशे रुपये हा आहे एकोणतीस एम एम धागा, म्हणजे रेग्युलर धागा असलेला कापूस. याच्यामध्ये आणखी एक येतो तीस एम एमचा धागा, जो आपल्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा लागवड केला जातो, काही शेतकरी त्याची लागवड करतात. तर तीस एम एमचा धाग्याचा जो रेट आहे हा आहे चोपन्न हजार तीनशे रुपये ते चोपन्न हजार चारशे रुपये, म्हणजे आपल्या रेटपेक्षा जवळजवळ चारशे पाचशे सहाशे रुपयापर्यंत जास्त रेट त्याला मिळतोय. तर एकंदरीत रेट जर पाहिला तर आपला जो कापूस आहे फरदड कापूसमध्ये सहा हजार पाचशे रुपये दर आहे किंवा काप पावसाने भिजलेला किंवा खराब असलेला सहा हजार पाचशे, सात हजार रेग्युलर रेट आहे. याच्यामध्ये शंभर रुपये प्लस मायनस काही ठिकाणी आहे. मराठवाड्यामध्ये जर पाहिलं तर साधारणतः शंभर रुपये कमी आहे. इकडं अहिल्यानगर असेल किंवा छत्रपती संभाजीनगर असेल त्या ठिकाणी सात हजार आहे, काही जिल्ह्यामध्ये सात हजार शंभर पण आहे. आणि तीस एम एमच्या धाग्याचा जर विचार केला तर ज्या ठिकाणी सात हजार रुपये आहे त्या ठिकाणी जवळजवळ साडेसात हजार रुपये तीस एम एमच्या धाग्याचा कापसाचा भाव आहे. आणि सौदे बाजारामध्ये जर विचार केला तर एकोणतीस एम एमच्या धाग्याचा सात हजार सातशे रुपये रेट असेल. त्यासोबत तीस एम एमचा जर धागा असेल तर जवळजवळ आठ हजार दोनशे ते आठ हजार तीनशे रुपयेपर्यंत त्याला रेट आहे. तर एकंदरीत आजचे जे रेट असतील साधारणतः सहा हजार, सहा हजार नऊशे सॉरी सहा हजार नऊशे, सात हजार ते सात हजार शंभर किंवा सहा हजार आठशे या चारीमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे रेट तुम्हाला पाहायला मिळतील. बाकी इतर राज्यांची जर तुलना केली तर राजस्थानमध्ये आज चोपन्न हजार आहे, आपल्यापेक्षाही दोनशे रुपये रेट जो आहे हा वाढव आहे. मध्य प्रदेश आणि महाराष्ट्रामध्ये दोन्ही राज्यामध्ये त्रेपन्न हजार आठशे रुपये बाजारभाव सरासरी आहे. त्यानंतर कर्नाटक आणि तेलंगणामध्ये त्रेपन्न हजार पाचशे रुपये, जवळजवळ कालच्या आणि आजच्या दिवशीमध्ये दोनशे रुपयांचा या ठिकाणी सुद्धा फरक पडलेला आहे. त्यासोबतच गुजरात, पंजाब आणि हरियाणा याच्या ठिकाणी चोपन्न हजार आहे. तर एकूण रेट जो आहे जवळजवळ राजस्थान, गुजरात, पंजाब, हरियाणा या ठिकाणी रेट थोडे चांगले आहेत, सरस आहेत. आणि मध्य प्रदेश, महाराष्ट्रामध्ये थोडेसे कमी आहेत. आता इथून पुढचा जो रेट असेल तर याच्यामध्ये आता रेट जे आहेत हे वाढायला सुरुवात झाली आहे. याच्यामध्ये जवळजवळ या आठवड्यामध्ये किंवा येणारा जो आठवडा आहे याच्यामध्ये आपल्याला उच्चांकी दर पाहायला मिळू शकतो. तसेच डिसेंबरचा शेवटचा आठवडा ते जानेवारीचा पहिला आठवडा या आठवड्यामध्ये जवळजवळ कापूस जो आहे सात हजार पाचशे प्लस होऊन जाईल. तर विक्रीचं व्यवस्थापन असं करावं की ज्या ठिकाणी रेट चांगला मिळतोय अशा वेळेस तुम्ही कापूस विक्री करू शकता, कारण वातावरण हळूहळू बिघडत आहे. ज्या ठिकाणी शेतकऱ्यांची काढणी बाकी आहे तर अशा शेतकऱ्यांनी कापूस भिजणार नाही याची काळजी घ्यावी, कारण जर कापूस जर भिजला तर मात्र कमीत कमी पाचशे रुपये भुर्दंड हा आपल्याला बसणार आहे. त्यामुळं लव वेळीच लवकर काढणी करून घ्यावी आणि जसा रेट वाढेल तसा कापूस विक्री करावा. मित्रांनो, अशाच व्हिडिओसाठी आपल्या Green gold Agri चॅनलला फॉलो करत राहा. धन्यवाद.